कथेचं शीर्षक असला नवरा हवा गबाई. विराज उच्च शिक्षित तरुण होता. स्वभावाने खूप छान होता. चांगली नोकरी होती. विराजची आई त्याच्या लग्नासाठी मुलगी शोधत होती. बऱ्याच ठिकाणी तिने सांगून ठेवले होते. विराज दिसायला सावळा होता म्हणून अनेक मुली त्याला नकार देत होत्या. सतत मुली पाहण्याचा कार्यक्रम होतच असे. तो वैतागला होता. नंतर त्याने आईला सरळ सांगितले, आधीच मुलीकडच्यांना माझ्या रंगाबद्दल सांगत जा. ज्या मुलीला मान्य असेल तिथेच गेलेलं बरं. आई, काहीही काय बोलतो, त्या मुलीच आगाऊ होत्या. तुझा रंग बरोबर आहे, त्यांची दृष्टी नाही. चांगली सून करून आणते की नाही बघ. असेच दिवस गेले. विराजचा एक खास शाळेतला मित्र होता रवी. खूप वर्षांनी भेटला. विराज घरी घेऊन आला. आईने विराजच्या लग्नाचा विषय काढला. विराज, आई तू पण ना, सतत आपला तोच विषय. रवी, विराज बरोबर बोलत आहेत काकू. मी एका मुलाचा वडील झालो आणि तू अजून लग्न करायचे मनावर घेत नाही. आई, तूच सांग आता त्याला, त्याचं लग्नाचं किती टेन्शन आलं आहे. रवी, मी सांगतो काकू, तुम्ही मस्त पोहे करून द्या. आई, हो हो लगेच आणते. रवी, काय भानगड आहे विराज, लग्न म्हटलं की नाक मुरडतोय. विराज, मुली बघून कंटाळलो आता, सगळ्या नकार देतात माझा रंग पाहून. रवी, बरं, माझ्या नजरेत एक मुलगी आहे जी तुला नकार देणार नाही. विराज, कोण? रवी, माझी बहीण प्रिया. विराज, तुझी बहीण? ती नाही रे पसंत करणार मला, किती सुंदर आणि गोरीपान आहे. रवी, विराज, दिसण्यावर काय आहे रे, तुझ्यासारखा जोडीदार मिळायला भाग्य लागते. विराज, लहानपणापासून ओळखतो तुला, तू अंतरंगात कसा आहे हे मला ठाऊक आहे. माझी बहीण तुझ्यासोबत सुखाने नांदेल, तू तिला खुश ठेवशील. विराज, पण एकदा प्रियाला विचारून बघ. रवी, त्याची काही गरज नाही, ती माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. रवीने ही बाब त्याच्या आईबाबांच्या कानावर घातली. विराज त्याची आई आणि बाबा प्रियाला पाहायला गेले. प्रिया खूप सुंदर होती. त्यात गुलाबी साडीत तिचे रूप अजून खुलून दिसत होते. विराज तिला पाहतच बसला. प्रियाने विराजकडे पाहिले. विराज दिसायला नाकी डोळी नीट होता, पण रंग जरा सावळा. विराजच्या घरच्यांना प्रिया पसंत पडली. आता प्रिया काय म्हणेल ह्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. प्रिया रूममध्ये निघून गेली. पाठून रवी आला. प्रिया रागातच म्हणाली, काय दादा, तुझा मित्र आहे म्हणून तू त्याला घरी बोलावले. माझा आणि त्याचा जोडा शोभणार नाही.
रवी, प्रिया, मी भाऊ आहे म्हणून तुझं चांगलं व्हावं हाच विचार करणार. विराज खूप चांगला मुलगा आहे, तो नेहमी तुला खुश ठेवीन बघ. आई बाबाही आले. ते दोघेही नाराज होते. मुलाचा रंग सावळा आहे, दोघेही तेच म्हणाले. जोडा नाही शोभणार. रवी, आई बाबा, विराज सारखा मुलगा शोधून सापडणार नाही, विश्वास ठेवा. हो नाही म्हणत शेवटी प्रियाने होकार कळवला. प्रिया आणि विराजचे लग्न झाले. छोटे कुटुंब, सुखी कुटुंब. विराज तिला नेहमी आनंदी ठेवत असे. तरीही प्रिया अंतर ठेवून राहत होती. बघता बघता वर्ष सरले. तिच्या खास मैत्रिणीचे लग्न ठरले. निशाने होणाऱ्या नवऱ्याचा फोटो पाठवला. खूप सुंदर दिसत होता. काय जोडा होता. तिचे मन खात होते. आपल्यालाही असाच देखणा नवरा भेटला असता. पण दादाने. एक दिवस विराजने विषय काढला. प्रिया, तुझं पार्लर झालं आहे तर तू छान स्वतःचे पार्लर का सुरू करत नाही? तुझेही मन रमेल. प्रियाला कल्पना आवडली. असेही घरात बसून कंटाळली होती. तिनेही पुढाकार घेऊन छान पार्लर सुरू केले. तिचा हात छान चालायचा, त्यामुळे तिचे पार्लर प्रसिद्ध झाले. रेटही कमी होते. खूप बायका येत. एक दिवस अशीच पार्लरमध्ये बसली असताना तिची मैत्रीण निशा आली. प्रिया निशाला पाहतच बसली. निशा उदास दिसत होती. प्रियाने चौकशी केली. निशा सांगू लागली, प्रिया, माझा नवरा संशयी स्वभावाचा आहे ग. कोठेही एकटीला सोडत नाही. मी सुंदर दिसते ह्याच्यात माझा दोष का? कोणत्याही पुरुषाशी बोललेलं त्याला राग येतो. त्याने माझी नोकरी सोडायला लावली. आता 24 तास घरी बसून असते. आताही बाहेर उभा आहे मला घ्यायला. प्रिया, तुझ्या आईबाबांना का नाही सांगत त्याचे असे वागणे? निशा, ते उगाच चिंता करतील. दोघांची तब्येत बरी नसते. त्यांना असे कळले तर? नको नको. प्रिया, खूप बरं वाटलं ग, इतक्या वर्षाचं दुखणं बोलून मोकळी झाली. निशाचा फोन वाजला. नवऱ्याचा होता. ती घाबरली. निशा, लवकर कर प्रिया, नाहीतर ओरडतील हे. प्रियाला तिची अवस्था पाहून फार वाईट वाटलं. प्रियाने सर्व्हिस दिली. निशा धावतच निघून गेली. प्रियाला निशाची कहाणी ऐकून वाईट वाटलं. तिची अवस्था बघवत नव्हती. काय होती आणि काय झाली. तिने स्वतःच्या आयुष्याची तुलना केली. आपण विराजसोबत किती खुश आहोत. विराज आपल्याला किती स्वातंत्र्य देतो. खरंच विराजशी लग्न झालं हे माझं नशीब. तिने घरी आल्यावर ही बाब विराजला सांगितली. विराजने निशाला जाचातून मुक्त करण्याचा निर्णय घेतला.
निशाने आपल्या माहेरपासून ही परिस्थिती लपवली होती. विराजने प्रियाला निशाच्या माहेरी फोन करून सर्व सांगायला लावले. प्रिया म्हणाली, पण ती म्हणत होती तिच्या आईबाबांची तब्येत बरी नाही. विराज, हेच तर चुकतं मुलींचं. सर्व त्रास सहन करतात आणि गोष्टी लपवतात. आई बाबा आहेत ते, ते कमजोर नाहीत. मुलांना त्रास होत असेल तर त्यांना त्यांच्यातून बाहेर ते नक्की काढतील. निशाला त्रास होत आहे हे कळल्यावर ते काही गप्प बसणार नाही. त्यांना त्रास होत असला तरी मुलीसाठी नक्कीच ताकद येईल. ते काही नाही, तू निशाच्या आईबाबांना कळव. निशाच्या आईबाबांना जेव्हा कळलं तेव्हा निशाला ते घेऊन गेले. निशाने त्या विकृत नात्यातून मुक्तता मिळवली होती. ती स्वतःच्या पायावर उभी राहिली होती आणि नवीन आयुष्याला सुरुवात केली होती. प्रिया म्हणाली, thanks Viraj, तुमच्यामुळे निशा नवीन आयुष्य जगते आहे. विराज, प्रिया, निशाच्या ठिकाणी कोणतीही दुसरी व्यक्ती असती तरीही मी तेच केले असते. कोणी दुःखात त्रासात असलेलं मला पाहवत नाही. प्रिया म्हणाली, विराज, लव्ह you. आज पहिल्यांदा प्रियाने विराजसाठी मनातील भाव प्रकट केले होते. विराज ह्याच दिवसाची वाट पाहत होता. प्रिया आणि विराजमधील अंतर नाहीसे झाले होते. प्रियासाठी विराज योग्य जोडीदार होता. ती मनोमन दादाचे नेहमी आभार मानत राहिली, कारण तिच्या दादाने तिच्यासाठी परफेक्ट जोडीदार शोधला होता. मुखपृष्ठ पाहून जसं पुस्तकात काय आहे ह्याचा अंदाज बांधू शकत नाही, तसेच माणसाच्या वरवर दिसण्यावर तो आतून कसा आहे हे सांगता येत नाही. हे तर फक्त त्याच्या संपर्कात आल्यावर कळते, बरोबर ना? म्हणून तर म्हणतात, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. कशी वाटली कथा कमेंटमध्ये जरूर सांगा. लाईक शेअर जरूर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू एका छानशा कथेसह.